सातपूर औद्योगिक वसाहतीतील कार्बन नाका परिसरात असलेल्या प्रसिद्ध अभिषेक बेकरीमध्ये आज पहाटे 5च्या सुमारामध्ये भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये संपूर्ण बेकरी जळून खाक झाली असून लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. आग लागल्यानंतर काही क्षणातच परिसरामध्ये मोठी घबराट पसरली आहे. धुराचे लोट लांबूनवरूनही दिसत होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे 4 बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. दरम्यान सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. प्राथमिक तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं.
पहाटे पहाटे अभिषेक बेकरी शिवाजीनगर इथे अकस्मात आग लागली असता सातपूर केंद्राचा बाउजर, एक मल्टीपर्पज व्हॅन आणि सिडको केंद्राचा बाउजर आणि MIDCची एक व्हॅन अशा गाड्यांनी मिळून आग कंट्रोलमध्ये आलेली. आग विझली जवळजवळ, काही नुकसान झालेलं नाही, जीवितहानी वगैरे झालेली नाही आणि सध्या धूर निघतोय, काम चालू आहे पाहिजे.
आज पहाटे 4 वाजून 35 मिनिटांनी 50 मिनिटांनी शिवाजीनगर येथे अभिषेक बेकरी याला आग लागली आहे असा सातपूर अग्निशामक दलास फोन आला. त्यानुसार अग्निशामक दलाचा 3308 बंब घेऊन आम्ही स्टाफसह इथे रवाना झालो. आगीचं रौद्ररूप खूप असल्याने सिडको MIDC व सातपूरचे 2 बाउजर असे 4 बाउजरनी प्रत्येकी 2-2 खेपा मारून आग कंट्रोलमध्ये सकाळी 7:30पर्यंत आणलेली आहे. आता सध्या सामान जास्त असल्यामुळे ते अस्तव्यस्त असल्यामुळे ते बाजूला करण्याचं काम चालू आहे. सध्या तरी आग कंट्रोलमध्ये आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.